श्री स्वामी समर्थ. कैलास पर्वतावरून स्वामी माघारी वळले. हिमालय पर्वतरांगाच्या रांगा पार करत असताना स्वामींना बर्फाचा एक अजस्त्र शिलाखंड दिसला. स्वामींना श्री शंकराचे स्मरण झाले, म्हणून स्वामी त्या भव्य शिलाखंडावर आसन मांडी घालून बसले. त्या क्षणी स्वामी दिगंबरावस्थेत होते, तरीही त्या बर्फाच्या शिलाखंडावर शांतपणे बसले. जणू तो शिलाखंड म्हणजे गुलाबांच्या पाकळ्यांचा पसरलेला गालिचा आहे. इतक्या सहजतेने त्या कडाक्याच्या थंडीत बर्फावर बसले. आश्चर्य म्हणजे बर्फ अतिशय उबदार आहे याची जाणीव स्वामींना झाली. स्वामी ध्यानस्थ बसले. त्यांच्या मुखातून श्रीशंकराचे नाम निनादू लागले. तो नाद हिमालयभर घुमू लागला. तो नाद हिमालयात भटकंतीच्या उद्देशाने आलेल्या एका चिनी दाम्पत्याच्या कानावर पडला. ते चिनी दाम्पत्य त्या नादाच्या दिशेने ओढले गेले आणि त्या शिलाखंडापाशी आले. त्यांच्या लक्षात आले की कोणी योगी पुरुष ध्यानस्थ बसला आहे आणि त्याच्या मुखातून नाद उमटतो आहे. ते जवळ जाऊन स्वामींना निरखू लागले. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की स्वामी दिगंबरावस्थेत बसले आहे. भोवती तेजाचा प्रकाश पडला आहे. परंतु स्वामींना दिगंबरावस्थेत पाहून ते दाम्पत्य हसू लागले. स्वामींची कारण नसताना निंदा करू लागले. एवढ्यावरच ते थांबले नाही, तर स्वामींच्या समोरच त्यांच्या कामचेष्टांना ऊत आला. त्यांना वाटले स्वामी तर ध्यानावस्थेत आहेत, त्यांना काय कळणार. स्वामींना अंतर्ज्ञानाने सर्व काही कळते हे त्या दाम्पत्याला कळलेच नाही. स्वामींनी काय केले तर त्या दोघांच्या शरीरात बदल केला. स्त्रीचा पुरुष झाला आणि पुरुषाची स्त्री झाली. ते चिनी दाम्पत्य घाबरले. त्यांच्या लक्षात आले की एका योगी पुरुषाचा आपण अपमान केला आहे. ते दोघे स्वामींना शरण आले. त्यांच्या चरणावर अक्षरशः कोसळले. स्वामींचे अंतःकरण गलबलले. त्यांनी एका दृष्टिक्षेपात त्यांची शरीरे पुनः पूर्ववत केली आणि आपल्या अस्तित्वाची ताकद दाखवली. शरणागताला धीर द्यायची ती खरे तर सुरुवात होती. श्री स्वामी समर्थ.